15 ऑगस्ट 2025. देशभरात तिरंगा फडकतोय, देशभक्तीच्या घोषणा घुमत आहेत. पण सोलापूर शहर आणि जिल्ह्यात आज स्वातंत्र्य दिनाला वेगळाच रंग दिसतोय. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट परिसरात आज विविध संघटनांनी आंदोलन, उपोषण, धरणे, आमरण उपोषण, अगदी बोंबाबोंब आंदोलनासारख्या तीव्र स्वरूपाच्या लढाया उभारल्या आहेत. त्यांची एकच मागणी, भ्रष्टाचाराला आळा आणि जनतेच्या प्रश्नांना न्याय. आजच्या या पवित्र दिवशी देश स्वतंत्र होऊन तब्बल 79 वर्ष उलटून गेली. पण जनतेला अजूनही असा प्रश्न पडतो, आपण खरंच स्वतंत्र आहोत का? भ्रष्टाचार, अन्याय आणि अधिकाऱ्यांची बेफिकिरी. शासन, प्रशासन, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? सोलापुरात आज आंदोलनाचा आवाज मोठा आहे, पण तो फक्त सोलापुराचा नाही तर संपूर्ण देशातील सामान्य माणसाचा आहे. स्वातंत्र्य फक्त कागदावर नको, ते प्रत्येकाच्या जीवनात, प्रत्येकाच्या हक्कात आणि प्रत्येकाच्या वास्तवात दिसायला हवं. नाहीतर हा दिवस फक्त उत्सव न राहता एक मोठा प्रश्नच बनून राहील.